जे मी वारंवार अ, बोलतोय मागच्या काही दिवसापासून की जो स्थानिक प्रशासनाने म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशनने काय तपास दिलेला आहे सी I डीकडं, हा योग्य आहे का? C I D office, S I T सर्व अधिकारी तपास योग्य दिशेने करत आहेत, चांगला करत आहेत. एस पी साहेबांचं काम मागच्या तीन दिवसापासून, अ, तीन अ, अडीच महिन्यापासून बघतोय आपण, एक चांगल्या पद्धतीनं चालू आहे. परंतु जो बेसिकली काही तपास आहे जो समाधानकारक नाही, एकदम चुकीच्या पद्धतीने झाला आहे, त्यानुसार सु- त्यावर सुद्धा आम्ही एस पी साहेब आम्ही काल चर्चा केली. एक धक्कादायक माहिती समोर अशी आली की एस पी साहेबांना याच्यात कुठलीही माहिती अ, पुरवली गेलेली नाहीये की नेमकं कशा प्रकारे ही घटना घडली, सहा तारखेला ॲट्रॉसिटी का नाही घेत घेतली, ती घेतली असती तर अ, पुढची कुठलीच घटना घडली नसती. ज्या ज्या केसेस घेतल्या त्या वेळ निघून गेल्यावर, खून झाल्यावर घेतल्या. अशा प्रकारच्या सर्व माहितीसाठी किंवा अशा इन्व्हेस्टिगेशनसाठी कृष्णा आंधळे हा फरार आरो- आरो- म्हणजे फरार आरोपी आहे. तो मागील दोन वर्षापासून फरार आहे, आता देखील फरार आहे. पोलिसांनी त्याला का म्हणजे आश्रय दिला, त्याला का मित्र बनवून घेतलं, लोकांचे खून करण्यासाठी, दरोडा टाकण्यासाठी, खंडणी मागण्यासाठी, अपहरण करण्यासाठी त्याला मित्र बनवलं का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर या सगळ्या विषयावर आजचं जे अन्नत्याग आंदोलन आहे आज दहा वाजल्यापासून कुटुंबीय आणि गाव आम्ही करत आहोत.
म्हणजे एकंदरीत असं दिसतंय का की जे प्रशासन आहे आणि पोलीस प्रशासन आणि सीआयडी आणि एसआयटी याच्यामध्ये समन्वयाचा अभाव आहे?
C I D S I T खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडे जे काही दिले गेलेलं आहे मटेरियल, त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे. परंतु बेसिकली आणि जे काही पार्श्वभूमी आहे सगळी, त्यावर सुद्धा म्हणजे सगळी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं अपेक्षित आहे, ती तशी झालेली नाही आहे. म्हणून अं, त्यांचं आणि त्यांचं काय माहीत नाही आपल्याला, कम्युनिकेशन कसं आहे किंवा ते किती एकमेकांना सोबत घेऊन काम करतात पोलीस स्टेशन आणि ह्या दोन समित्या. परंतु त्यांचं त्यांचं काम चालू आहे, एस पी साहेब त्यांचं काम करतायत. जा हा जो हा घात झाला, ज्या चुकामुळे झाला, ते देखील आपण समोर आणणं आपलं म्हणजे आवश्यकता आहे आणि त्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिक करत आहोत.
धनुभाऊ, आता तुम्ही बोलताना बोलले की एस पी साहेब अडीच वर्ष अडीच महिन्यापासून चांगलं काम करत आहे, एस आय टी सुद्धा काम करत आहे, पण नेमकं याच्यात कोणतं डिपार्टमेंट आहे जे काम करीत नाही?
आता हे बघा, सगळे लोक हेच आहेत. आता एवढ्या मोठ्या कारवाई केल्या दोन महिन्यातल्या एस पी साहेबांनी, तर काय सगळे अधिकारी बदललेत का? त्याच लोकांनी काम केले. परंतु ज्या काही अं, मागच्या चुका आहेत किंवा ज्या चुका झाल्यामुळे हे खून, दरोडे, अपहरण जे होत होतं, त्या अधिकाऱ्यांनी कमीत कमी एस पी साहेबांना तरी सांगायला पाहिजे होतं की ह्या इथं या अशा कंडिशनमध्ये आमच्याकडून अं, चुकीच्या पद्धतीनं समाजात मेसेज गेले, चुकीच्या पद्धतीनं अं, एक अं, त्याची प्रतिमा तयार झालेली आहे, पण तसं अं, म्हणजे दिसलं नाही आम्हाला कुठं. म्हणून अं, लोक तेच आहेत, त्याच लोकांनी सगळ्यांनी मिळून काम केले. पण आमच्या प्रकरणामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीनं अतिशय चुकीचा मेसेज म्हणजे सगळ्या समाजाला दिलेला आहे आणि आमचा खून झालेला आहे.